चला मंडळी, आज आपल्याला जायचंय धबधब्यांच्या गावाला. पुण्यापासून अगदी म्हणजे अगदी जवळ असलेल्या सांगरुण गावामधला उलटा धबधबा पाहायला आज आपल्याला जायचंय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मुशाफिरी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण भेट द्यायला निघालेलो आहोत माझे मित्र अमित पायगुडे यांच्या आगळंबे नावाच्या गावाला. तिथून जवळच सांगरुण नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये सुंदर असा धबधबा आहे, निसर्गरम्य परिसर आहे आणि याच परिसराची आज आपण मुशाफिरी चॅनलच्या माध्यमातून सफर करणार आहोत. त्यापूर्वी आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओ फॉरवर्ड करा, लाईक करा, शेअर करा.
सांगरुणला जाण्याकरता खडकवासला, NDA gate, Kudje, Agalambe अशा मार्गाने जाता येते. यासोबतच वारजे शिवणे मार्गाने देखील आपल्याला या ठिकाणापर्यंत पोहोचता येते. NDAवरून थोडे पुढे गेल्यानंतर पिकॉक बे नावाचा परिसर लागतो. या ठिकाणी भरपूर मोर येत असतात. आसपासचे ग्रामस्थ त्यांना खायला घालतात.
मित्रांनो, हे जे मागे झाड दिसतंय त्या ठिकाणी मला आत्ताच एक मोर दिसला, फार सुंदर. अजूनही तो तिथे आहे. आला आला आला.
हा रस्ता सुरू होताच आपण पुण्यात आहोत की महाबळेश्वरला असा प्रश्न पडतो. पुण्याला अगदी खेटून असलेल्या या परिसराचे निसर्ग सौंदर्य पाहून मन तृप्त होते. या ठिकाणचे ग्रामस्थ या मोरांना खायला घालतात. मोरांशी त्यांची दोस्ती आहे. इथे जरा फेरफटका मारण्याचा मोह आवरला नाही. सांगरुणच्या दिशेने जात असताना कुडजे गाव लागते. वीर मानाजी पायगुडे यांच्या नावाची कमान दृष्टीस पडते. या गावात सध्या भात लावणीची लगबग सुरू आहे. भात खाचरांमध्ये भाताची रोपे लावण्याचे काम कामगार करीत होते.
मंडळी, सांगरूंच्या वाटेवर आम्हाला आता गाव लागलेलं आहे. या ठिकाणी बघा, भाताची लावणी सुरू आहे. हे कुडजे नावाचं गाव आहे. या ठिकाणी भाताची लावणी या ठिकाणी सुरू आहे. कामगार भात लावणीचं काम करतायत. सध्या भात लावणीची कामं जोरदार सुरू आहेत.
आगळंबे आणि आसपासच्या वाड्यांना वीर सरदार मानाजी पायगुडे यांचा मोठा इतिहास आहे. अटकेपार झेंडा लावण्यामध्ये त्यांनी मोलाची कामगिरी केली होती. यासोबतच पानिपतामध्ये देखील त्यांनी आपल्या तलवारीचे पाणी शत्रूला पाजले होते. सांगरूंच्या वाटेवर पाण्याचे लहान मोठे ओहोळ, पाण्याचे झरे, नैसर्गिक पाट दृष्टीस पडत होते. बहरलेला निसर्ग पदोपदी आपल्याला कुशीत घेतोय की काय अशी जाणीव होत होती. या बहरलेल्या निसर्गाच्या कुशीतूनच जाणारा रस्ता मन मोहवून टाकीत होता.
हे वर भरून आलेले काळे ढग, खाली वाहते नदी आणि हा अफाट पसरलेला निसर्ग. किती विहंगम आणि सुंदर दृश्य दिसतंय.
सांगरूनचा सह्यकड्यांचा प्रदेश म्हणजे धबधब्यांचे गाव. अप्रतिम निसर्ग सौंदर्य, झुळझुळ वाहते ओहोळ, काळ्या मेघांनी भरून आलेला आभाळ, हिरवागार शालू ल्यायलेले डोंगरमाथे, लाल मातीचा सुगंधित चिखल, हमरत माळरानावर चरणारे पशुधन, हा निसर्ग स्वर्ग अनुभवायचा असेल तर एकदा नक्की या भागात भ्रमंती करायला हवी. सांगरुण धबधब्याच्या जवळच जरशेश्वराचे सुंदरसे मंदिर आहे. या मंदिराचे दर्शन घेऊन आपण धबधब्याकडे जातो.
फार सुंदर निसर्ग आहे बघा हा मात्र. अतिशय धोकादायक अशी सगळी वाट आहे. एकदम घनदाट असं हे सगळं जंगल आहे. म्हणजे वाट सापडणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. मित्र खाली उतरत आहेत, जपून जपून जायला लागतंय.
या धबधब्याकडे जात असताना मध्ये छोटं जंगल लागतं आणि डोंगर उतरून आपल्याला या धबधब्याकडे जायला लागतं, कारण हा धबधबा दोन डोंगरांच्या दरीमध्ये लपलेला आहे. बहुतांश जणांना माहिती नसलेला हा धबधबा आज आम्ही दाखवणार आहोत.
जंगलाची वाट उतरल्यानंतर थोडस माळरान टाईप लागलेला आहे. सुंदर नजारा दिसतोय, नदीचा कर्व आहे, फार सुंदर सगळा व्ह्यू आहे, एकदम सिनिक पॉइंट आहे हा.
हा धबधबा शोधायला आम्हाला जवळपास 1.5 तास लागला आणि 1.5 तासाच्या अथक परिश्रमानंतर हा सुंदर नजारा आमच्या दृष्टीस पडला. आहा हा, काय सुंदर दृश्य होतं. पाण्याचं कारंज उडावं तसं पाणी वाऱ्यासोबत या ठिकाणी उडताना दिसत होतं.
हा बघा, हाच तो धबधबा. या धबधब्यातलं पाणी उलट वर येताना दिसतंय.
प्रचंड वेगाने दरीमध्ये कोसळणारा पाण्याचा प्रपात वाऱ्याच्या वेगाने पुन्हा उलटा फिरतो. हे दृश्य अतिशय मनोहरी असतं. या ठिकाणी धबधब्यामध्ये भिजण्याचा आनंद काही औरच. दरीमधून वर येणारं पाणी अंगावर झेलत असताना आपल्याला वेगळ्याच आनंदाची अनुभूती होते. हा धबधबा शोधत असताना आम्ही दोन वेळा वाट देखील चुकलो, पण या धबधब्यापर्यंत पोचायचंच असं आम्ही ठरवलेलं होतं. त्यामुळे आम्ही वाट विचारित विचारित या ठिकाणी पोचलो आणि हा धबधबा पाहिल्यानंतर आपण घेतलेल्या परिश्रमाचं चीज झालं असं वाटलं. धबधबा पाहिल्यानंतर भिजायचा मोह कोणाला आवरणार नाही. मी देखील या धबधब्याच्या वाहत्या पाण्यामध्ये मनसोक्त भिजण्याचा आनंद लुटला. धबधबा पाहून झाल्यानंतर आम्ही आता परतीच्या मार्गाला लागलो होतो. वाटेमध्ये आम्हाला खूप सारे शंखशिंपले देखील पाहायला मिळाले. आता पुन्हा जंगलाची वाट तुडवत डोंगर चढून आपल्याला मुख्य रस्त्यापर्यंत जायचे होते. जाताना देखील धबधब्याचं मनोहरी दृश्य पुन्हा पुन्हा पाहायची इच्छा होत होती.
ही जंगलाची वाट आहे. या जंगलाच्या वाटेनं आम्ही निघालेलो आहोत.
आसपासचा निसर्ग पाहण्यात धबधब्याच्या ओढीनं आमचा किती वेळ गेला हे समजलेच नाही. त्यामुळे भुकेची जाणीव झाली नव्हती. परंतु डोंगर चढून आल्यानंतर मात्र पोटामध्ये कावळे ओरडायला लागले होते.
मित्रांनो, धबधब्यामध्ये भिजल्यानंतर आता आम्ही जेवायला आलेलो आहोत इथल्या अमराई हॉटेलमध्ये. अतिशय प्रसिद्ध असं हे हॉटेल आहे. या ठिकाणी रुचकर जेवण मिळतं. आंब्याची खूप सारी झाडं या ठिकाणी बघायला मिळतात, त्यामुळेच या हॉटेलला अमराई हॉटेल असं नाव दिलेलं आहे.
मित्रांनो, मुशाफिरी चॅनलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आवडलेले व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या मुशाफिरी चॅनलवर.